नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी मोठ्या साईजची travel bag. तर त्यासाठी मी इथे कपडा सिलेक्ट करत आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जुने पुराणे ब्लाऊज पीस असतील किंवा ज्या साड्यांवरचे ब्लाऊज बघा आपण शिवत नाही ब्लाऊज पीस, तर त्यांचा पण तुम्ही नक्कीच आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. तर मी इथे सिलेक्ट करत आहे, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. आणि या अगोदर पण तसेच मी बरेचसे ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ज्या ताई नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही जर नसेल बघितले तर ते पण बघा. तर बोलता बोलता मी हा एक कपडा सिलेक्ट केलेला आहे आणि हा खूप असा जाडमधून असा हा कपडा आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. त्यानंतर हा मेन फॅब्रिक म्हणून मी हा कपडा घेणार आहे आणि अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेणार आहे. तुम्ही साडीचा घेऊ शकता, कुर्तीचा घेऊ शकता. तर व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करू. यानंतर मैत्रिणींनो, मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि हे दोन आयताकृती पीस आहे गोणीचे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. तर याची लांबी आणि रुंदी मी इथे लिहिलेली पण आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, याची रुंदी आहे आपली वीस इंच आणि लांबी आहे पंचवीस इंच. जरुरी नाही की तुम्ही एवढंच घ्या, पंचवीस इंच लांबी आहे. माझा हा जो कपडा आहे ना, ह्याच्या मेजरमेंटनुसार मी घेतलेला आहे, कारण की माझा हा कपडा एवढाच आहे. तुम्ही याच्यापेक्षा एक दोन इंचाचा फरक पण करू शकता. मी पंचवीस इंच लांबी घेतली, तिथे तुम्ही तेवीस इंच पण घेऊ शकता किंवा जास्त पण घेऊ शकता. आता मी माझ्या कापडाच्या हिशोबाने घेतलेला आहे, म्हणजे माझं कापड एवढंच आहे, त्यामुळे पंचवीस इंच लांबी आणि वीस इंच रुंदी आणि हे दोन पीस आहे. तर ह्याच मापाचे आपण हे कट पण करून घेऊया. तर कपडा मी डबल फोल्डमध्ये टाकलेला आहे, म्हणजे एकाच वेळेस आपल्या दोन्ही भागाची कटिंग सोबतच होणार आहे. आणि इथे आपल्याला फक्त एवढे दोनच आयताकृती पीस लागणार आहे आजच्या ट्रॅव्हल बॅगसाठी. तर बघा, अशा पद्धतीने कट झाले आहे. आता यानंतर अस्तरसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्यावरती पण आपण गोणी ठेवून घेत आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. तर बघा, हे पण डबलमध्येच आहे, म्हणजे अस्तरसाठी पण आपले दोन भागासाठी दोन अस्तरची कटिंग झालेली आहे. दोन्ही कडेकडेने कट केला आणि इथे जोड आलेला आहे तो पण मी कट करून घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी नॉन वोवनची जी कापडी शॉपिंग बॅग असते ना, ती पण वापरली तरी पण चालेल. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचा आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर चला यावरती आपण क्विल्टिंग पण करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडेल या दोनही फॅब्रिकवरती. तर आता आपण यावरती क्विल्ट करून घेऊ. क्विल्टिंग करताना मी इथे पाच नंबरची शिलाई सेट सेट करून घेतलेली आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणी आपण या पार्टवरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण मी सेम याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे, तर ह्या पार्टवरती पण आपण क्विल्टिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी या दुसऱ्या पार्टवरती पण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आणि फायनली दोनही पार्ट आपले क्विल्ट करून तयार झालेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर मी एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि कॉर्नरला आपल्याला इथे चार बाय चार इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तर बघा कडेपासून मी इथे चार इंचावरती मार्क केलेला आहे, तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण चार इंचावरती म्हणजे चार बाय चार इंचाचा चौकोन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथे उघडत नव्हतं म्हणून मी दुसरा खडूने पण उघडलं, तरी पण एवढं दिसत नाही, तरी पण मी तुम्हाला वॉइस देऊन पण सांगते आणि त्याचबरोबर स्क्रीनवरती पण तुम्हाला माप देत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि त्याचबरोबर मी इथे पंचवीस बाय वीस इंचाचा आयताकृती पीस घेतला होता. तर तुम्ही याच्यापेक्षा दोन तीन इंच कमी किंवा दोन तीन इंच जास्त जरी घेतलं तरी पण तुम्ही जो स्क्वेअर आहे ना तो चार बाय चार इंचाचाच कट करा चारही कॉर्नरला. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली जी प्रवासी बॅग आहे ना ती तयार होते. तुम्ही बघून नक्कीच आश्चर्यचकित व्हाल, असं तुम्हाला विश्वास पण बसणार नाही की आपण ही खरीच घरीच स्टिच केली का ते. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी या दुसऱ्या पार्टचे पण हे चारही कॉर्नर आहेत ते कट करून घेतलेले आहेत. फायनली दोनही पीस आपले चारही कॉर्नर कट करून रेडी झाले आहे चार बाय चार इंचाचे. आता यानंतर जिकडनं आपली मोठी लांबी आहे तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा जिकडनं आपली साडे सोळा इंच लांबी आहे इकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे आणि इकडची उंची पण सांगते तुम्हाला. तर इकडनं राहिलेली आहे आपली साडे अकरा इंच. तर यानंतर मैत्रिणींनो बघा मी इथे एक सरळ स्ट्रीप आहे ती कट करून घेतलेली आहे. तर ही साधारणतः अडीच इंचाची स्ट्रीप आहे आणि ही आपल्याला जिकडनं आपली साडे सोळा इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने ठेवून आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने आपण हा जो कपडा आहे म्हणजे ही स्ट्रीप दोन ते अडीच इंचाची अशा पद्धतीने ठेवून आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी ही स्ट्रीप आहे ती जोडून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने आपण ही पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. आता यानंतर पॉकेटसाठी बघा माझ्याकडे एवढाच कपडा शिल्लक राहिलेला आहे, तर मी इथे एकच पॉकेट बनवणार आहे. तर नऊ इंच याची आपण रुंदी ठेवणार आहोत आणि उंची तुम्ही म्हणजे दहा इंच घेऊ शकता किंवा दहा बाय दहा इंचाचा पण घेऊ शकता, पण मी इथे नऊ बाय दहा इंचाचं हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेणार आहे आणि मी आतील साईडने लावणार आहे. तुम्ही हवं असेल तर बाहेरच्या साईडने पण असंच एक झिपर पॉकेट बनवू शकता किंवा विदाऊट झिपर पण बनवू शकता. आता याचं फायनल माप पण मी बघा बरोबर इथे दहा इंच उंची घेतलेली आहे आणि रुंदी नऊ इंच घेतलेली आहे. आता इथे नऊ इंचाचीच आपल्याला झिप पण घ्यायची आहे. अगोदर मी व्यवस्थित स्ट्रेट असा हा भाग कट केलेला आहे. हा विदाऊट क्विल्टेड पीस आहे, तर नऊ बाय दहा इंच आहे. तर नऊ इंच जिकडनं आहे तिकडनं आपण इथे नऊ इंचाची झीप घेत आहोत आणि बघा बरोबर आपण इथे नऊ इंचाच्या साईडने ही झीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. आणि एक्स्ट्राची झीप आपण नंतर कट करू, कारण की याच्यामध्ये अजून आपलं रनर ओवायचं बाकी आहे आणि रनर ओवण्यासाठी थोडीशी वाढवत झीप आपण इथे घेतलेली आहे. तर लगेचच मी यामध्ये रनर पण ओवून घेत आहे आणि रनर ओवताना आपल्याला एक भाग छोटा आणि एक भाग मोठा असा पाहिजे झीपचा, मग त्यावेळेस आपल्याला ते रनर इझिली ओवलं जातं. तर या पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्ही कोणताही दोन्हीमधला एक पार्ट घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वरच्या साईडने पण हे पॉकेट लावून घेऊ शकता, पण मी आतील साईडने लावून घेणार आहे. बघा जिकडनं आपण आत्ताच पायपिंग केली तिथून खाली आपल्याला इथे साडेपाच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही वरच्या साईडने जरी लावत असाल ना तरी पण हेच मेजरमेंट घ्यायचं आहे. वरतून तुम्ही साडेपाच इंचावरती मार्क करायचं, पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटर काढायचा आणि झिपच्या बाजूने पण आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. बघा तर इथे झिपचा सेंटर पॉईंट आणि याचा सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. झिप बघा मी कशा पद्धतीने ठेवलेली आहे त्याच पद्धतीने ठेवून घ्यायची आणि राहिलेल्या मग नंतर या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेऊ आणि बॉटमच्या साईडने थोडासा कपडा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि दोन्ही कडेला मी काय फोल्ड केलेलं नाही, कारण की माझ्या कापडाचे धागे निघत नाही. तुमच्या याचे निघत असेल तर तुम्ही अगोदरच तिन्ही साईडने डबल फोल्ड करून घेऊ शकता. आता इथे झिपच्या ठिकाणी मी इथे मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा दिलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून जास्त टिकावी. तर बघा अशा पद्धतीने आपले जे आतील पॉकेट आहे ते स्टिच करून झालेलं आहे या पद्धतीने. म्हणजे याच्यामध्ये मोबाईल, ए टी एम्स वगैरे पण ठेवता येईल. अशा पद्धतीचं आपले हे आतल्या साईडने मी पॉकेट लावून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर वरच्या साईडने पण लावून घेऊ शकता, पण मी आतील साईडनेच लावून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर माझ्याकडे कपडा एवढा शिल्लक होता म्हणून मी ते एक पॉकेट लावलं, तुम्ही दोन पण लावू शकता दोन्ही साईडने. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेले आहे. हे दहा रुपये मीटर मिळतात, दोन मीटर आहे हे, म्हणजे चाळीस इंच. तर एक बेल्टची लांबी आपण चाळीस इंच घेतलेली आहे. तुम्हाला मोजून पण दाखवते. तुम्ही हवं तर रेडीमेड बेल्ट न वापरता कापडी पण बनवू शकता.
ठीक आहे, तर बघा साडेचाळीस इंचाचा हा एक बेल्ट आहे आणि हा आपल्याला जसं आपण इथे पॉकेट स्टिच केले तिथे मला मार्किंग दिसतच आहे, त्यावरतीच लावून घ्यायचं आहे. पण वरतून आपल्याला इथे साडेचार इंचावरती लावून घ्यायचं आहे, जसं आपण पॉकेट साडेपाच इंचावरती लावलं होतं. तर इकडनं पण मी वरतून साडेचार इंच खाली मार्क करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सेंटरपासून आपल्याला इथे चार इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. बघा दोन्हीकडेने बघा आपण अशा पद्धतीने सेंटरपासून चार इंचावरती मार्क केलं आणि इथे मला पॉकेटची मार्किंग दिसत आहे त्यावर त्यावरतीच आपल्याला हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. फक्त वरतून साडेचार इंचावरती मी इथे मार्क केलं. आता दोन्ही साईडने आपण इथे टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला बेल्ट स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने मी हा बेल्ट अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि यावरती अगोदर टाचणी लावून घेत आहे. आणि याची उंची दहा इंच आहे बघा, म्हणजे जिथपर्यंत आपल्याला बेल्ट स्टिच करायचा आहे तर दहा इंचापर्यंत आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या पार्टला पण मी बघा वरतून पुन्हा साडेचार इंचावरती एक मार्क करून घेत आहे दोन्हीकडेने आणि त्यानंतर फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे म्हणजे सेंटरपासून कडेला चार इंचावरती मार्क करायचं दोन्ही साईडने. तर बघा इथे स्क्रीनवरती पण मी तुम्हाला मापं दिलेली आहे. उंची इथे दहा इंचावरती टाकून घेऊया, कारण की इकडनं आपलं पॉकेट काही स्टिच नाही केलेलं आपण, त्यामुळे इथे उंची पण दहा इंचावरती मी मार्क करून घेतलं. पुन्हा सेंटरपासून चार इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा वरती मी इथे साडेचार इंचावरती मार्क आहे तिथे बेल्टवरती पण मार्क केलं, म्हणजे आपल्याला बेल्ट तिथपर्यंतच स्टिच करायचं आहे हे लक्षात राहावं यासाठी. तर मी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक करत चला. तर चला हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आणि इथे बघा खूप साऱ्या दाट टिपा दिलेल्या आहेत, म्हणजे बेल्टला कसं जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला इथे जास्तीच्या टिपा द्याव्या लागतात, म्हणजे आपली जी बॅग आहे ना ती वर्षानुवर्ष टिकते आणि ही कशी travel bag आहे त्यामुळे शक्यतो इथं मी जास्तीच्या टिपा दिलेल्या आहेत. तुम्ही स्वतःसाठी जरी शिवत असाल किंवा कस्टमरसाठी तरी पण जास्तीच्या टिपा द्या बेल्टला, कारण की मग ती जास्त दिवस टिकते. ठीक आहे, आता बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे झीप अटॅच करायची. तर बघा मी इथे साडे सोळा इंचाची झीप घेतली आहे. इकडनं एक रनर होऊन घेतलेला आहे आपण या झीपमध्ये आणि एक इकडनं, म्हणजे दोन रनर राहिले तर एक खराब झालं तर एक आपल्याला ऐन टायमाला काम येतं त्यासाठी. आणि बघा आता इथे आपल्याला झीप पलटी मारण्याची पण गरज नाही, डायरेक्ट आपण इथे पायपिंग केल्यामुळे आहे अशी झीप आपल्याला ठेवून यावरती स्टिच करायचं आहे. इकडच्या साईडचा पार्ट पण आपल्याला आहे असंच ठेवून स्टिच करायचं आहे. पायपिंग केल्यामुळे आपल्याला इथे झीप पण स्टिच करायला अगदी सोपं झालेलं आहे. ज्या ताईंना झीप स्टिच करायला अवघड वाटतं त्यांनी नक्कीच अशा पद्धतीनेच झीप स्टिच करावी. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते.
तर अशा प्रकारे झीप स्टिच केल्यानंतर पुन्हा आपल्याला या झीपवरती पुन्हा अजून एक टिप द्यायची आहे कडेने. तर झीपवरती डबल टिप देऊन झाल्याच्या नंतर दुसऱ्या पार्टवरती पण बघा आपल्याला झीपचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण जसं इकडनं झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने तिकडनं पण झीप आहे ती स्टिच करून घेऊया. आणि अगोदर जसं आपण झीपला पुन्हा डबल टिप दिली सेम त्याच पद्धतीने इकडच्या झीपवरती पण आपण पुन्हा डबल टिप देऊन घेऊ आणि एक्स्ट्राची झीप पण मी कट करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, म्हणजे अगदी फिनिशिंग सहित आपली ही झीप आहे ती लावल्या गेलेली आहे आणि वरच्या साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला इथून हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे आणि बघा ही जी झीप आहे ती बरोबर सेंटरला पकडायची आहे आणि या दोन्ही कडेकडेने आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे आणि नंतर बॉटमची साईड पण स्टिच करून घ्यायची आहे. तर चला दोन्ही कडेने आपण अगोदर स्टिच करून घेऊ. तर इतकी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही प्रवासी बॅग शिवण्याची. तुम्हाला पण नक्कीच नवल वाटेल आणि तुम्ही जेव्हा स्वतः शिवताल ना तेव्हा तुम्हाला पण खूप आनंद होईल आणि खूप भारी वाटेल. तुम्ही बनवून विक्री पण करू शकता अशा पद्धतीच्या प्रवासी बॅगी, कारण की जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये कस्टमाइज पण करून देऊ शकता, पॉकेटमध्ये म्हणा किंवा साईजमध्ये पण, जशी रिक्वेस्ट असेल कस्टमरची त्यानुसार. आणि तुम्ही तुमच्या एरियानुसार एरियानुसार रेट घेऊ शकता, कारण की ग्रामीण भागात खूप कमी किमतीत विकल्या जातं, तसं शहरी भागात किंमत पण जास्त असते. तर बघा तीनही साईडने स्टिच करून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राचा भाग मी कट केला आणि त्यानंतर हे जे कॉर्नर आहेत ना ते आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दोन कॉर्नर स्टिच करून दाखवते झीपवाले आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेले दोन पण स्टिच करून घेऊ. आणि जिथे झीप आहे तिथे बघा मी मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या जास्तीच्या टिपा देत आहे, म्हणजे बॅग जास्त दिवस टिकावी यासाठी. आणि नंतर पुन्हा यावरती डबल डबल टिप पण देणार आहे, कारण की आपली सगळी टिकाऊपणाच आपला हा जो आहे तो म्हणजे टिपांवरती असतो, त्यामुळं टिपा मारण्यात मी कधीच कंजूशी करत नाही, भरपूर टिपा देत असते. तर अशा पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहे. आता हे राहिलेले जे दोन कॉर्नर आहेत ते पण याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने राहिलेले जे दोन कॉर्नर होते बॉटमचे त्यावरती पण मी स्टिच करून घेतलेले आहे आणि यावरती खूप साऱ्या मशीन मागे पुढे करत लॉकचे टिपा पण देऊन घेतलेला आहे, जेणेकरून जास्त दिवस टिकावी. आणि माझं कामच असं असतं की शंभर टक्के आपण ते चांगलंच द्यायचं, बेस्टच द्यायचं. तर बघा अशा पद्धतीने स्टिच झाल्याच्या नंतर चारही कॉर्नर आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे.
आणि खूप मोठ्या साईजमध्ये तयार होते मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत आहे. आणि फक्त दोनच आयताकृती कापडापासून आपण ही खूप मोठ्या साईजची प्रवासी बॅग, travel bag बनवलेली आहे मैत्रिणींनो. तुम्ही मार्केटची पण खरेदी करायची विसरून जाताल, इतकी छान आणि इतकी सुंदर अशी दिसत आहे. आणि तुम्हाला माझी शिकवणीची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करतच असते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकता. कस्टमरची जशी रिक्वेस्ट असेल त्यानुसार पण तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. मी आतील साईडने लावलं आणि मोबाईल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. तुम्ही याच्यामध्ये पासबुक बँकेचं किंवा ए टी एम वगैरे जे काही तुमचं महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील ना ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता, कारण की मोबाईल ठेवून पण आपला खूप मोठा असा कप्पा आहे हा. तर अशा पद्धतीने मी आतून याच्यासाठीच दिला की सेफ्टी राहावं यासाठी, नाहीतर वरतून पण देऊ शकत होतो आपण. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की. तर सर्वात तर अगोदर मी ते जीन्स पॅन्ट ठेवते बॉटमच्या साईडला, म्हणजे काही जीन्स पॅन्ट पण ठेवून दाखवलेले आहेत, काही ड्रेस पण ठेवून दाखवलेले आहेत. जसं आपल्याला प्रवासामध्ये कपडे लागतात त्यानुसार आपलं मुलगा सोबत असेल तर मुलांचे पण कपडे असतातच, स्वतःचे पण असतात. तुम्ही याच्यामध्ये भरपूर सारे ड्रेस ठेवू शकता. आता मी मोजले नाही पण किमान आठ दिवसाचे कपडे तुमचे यामध्ये आरामात बसणार आहे. बघा मी याच्यामध्ये साडी, ब्लाऊज, काही ड्रेस, ओढणी, लेगिन्स, बनियन, म्हणजे जे काही आपल्याला प्रवासात लागणारे कपडे असतात ना ते मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवत आहे. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी जेवढे कपडे काढले होते तेवढे बसून पण अजून जागा शिल्लक राहत होती, तर मी पुन्हा अजून कपाटामधून घेऊन येत होते कपडे याच्यामध्ये ठेवण्यासाठी, कारण की जागा भरपूर होती. मला वाटलं एवढेच बसेल तेवढेच बसेल, पण भरपूर बसले. तर बघा खूप म्हणजे खूप मोठ्या साईजमध्ये झालेली आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल तर लाईक पण करा प्लीज. तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याबद्दल खरंच माफी असावी, कारण की स्टेप बाय स्टेप दाखवायचं असतं त्यामुळे. तर शिवून माप किती राहिलेलं आहे ते सांगते. तर याची लांबी आहे पंधरा इंच, उंची आहे अकरा इंच, स्क्रीनवरती पण देत आहे, आणि टॉपची रुंदी आहे नऊ इंच. तर बघा नऊ बाय पंधरा आणि उंची अकरा अशा पद्धतीची खूप मोठ्या साईजची आपली प्रवासी बॅग तयार झाली आहे. बॉटमच्या साईडने पण बघू शकता, त्याचबरोबर दोन्ही कडेने आणि त्यानंतर दोन्ही मागचा आणि पुढचा भाग अगदी फिनिशिंग सहित आपली ही बॅग तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी travel bag बनवून रेडी झालेली आहे. आणि तुम्ही स्कूटीवरती म्हणा किंवा गाडीवरती अशा पद्धतीने ठेवण्यासाठी खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. मी तरी पर्सनली अशाच बॅगी वापरते ट्रॅव्हलिंगमध्ये, कारण की आपल्याला ती स्कूटीवरती ठेवायला अगदी कम्फर्टेबल असते आणि खूप दिवस टिकतात या बॅगी, कारण की आपण स्वतः शिवलेले असते, त्यामुळे त्याला आपण भरपूर सारे टिपा दिलेल्या असतात, वर्षानुवर्ष टिकते. मी पण बघा एक पॅन्ट पीसपासून बनवलेली, या अगोदर दाखवलेली, तिला पण खूप दिवस झाले आणि ती अजून पण मी वापरते. त्याचबरोबर माझी बहीण पण वापरते स्कूटीवरती ठेवायला. त्याचबरोबर तुम्ही स्वतः बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीची ही बॅग आहे. आणि याचा बेल्ट तुम्ही अजून मोठा जर शिवला तर तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता, अशा पद्धतीचे आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा तरी पण मी तुम्हाला इथे शोल् शोल्डरला कॅरी करून दाखवते. हँडल काही जास्त मोठे नाही आहे, छोटेच आहेत, तरी पण आपण अशा पद्धतीने पण ते हँडल कॅरी करू शकतो. आणि व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल, थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करत चला, कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत असते, पूर्ण दिवस जातो त्यामध्येच. आता बघा मी सकाळी अकरा वाजता बसले होते, आता जवळजवळ साडेचार वाजले. तुम्हाला मी नंतर घड्याळ पण दाखवते. तर बघा अशा पद्धतीचे आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि याच्यात इतकं सामान की हे उचलून मला जड लागले, ते इतकं जड झालंय, म्हणजे खूप सारे कपडे आपले यामध्ये बसलेले आहेत. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं ना तर बघा साडेचार वाजलेले आहेत. मी सकाळी अकरा वाजता बसले होते, म्हणजे मला ही बॅग शिवायला आता तुम्ही काउंट करा की किती तास लागलेले आहेत. म्हणजे अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, म्हणजे साडेपाच तास मला ही travel bag शिवायला लागले. आणि ही आपली खूप दिवस टिकणार आहे आणि बनवून तुम्ही विक्री पण करू शकता, अशा पद्धतीची आहे. मला तरी पर्सनली खूप आवडली. कपडा चांगला वापरला ना तर खूप छान टिकते जास्त दिवस. तुम्ही पॅन्ट पीसचा कपडा वापरा, हा मी पडद्याचा वापरलेला आहे, खूप जाडमध्ये आहे आणि बॅग टिकायला पण खूप अशी दि-, जास्त दिवस टिकणार पण आहे. तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला स्कूटीवरती पण ठेवून दाखवते ही travel bag. बघा अगदी आरामात आपण ही जी बॅग आहे ती ठेवू शकतो स्कूटीवरती. बघा या पद्धतीने, म्हणजे किती कम्फर्टेबल बसलेली आहे बघा, स्कूटीच्याच मापची आहे जणू ती. आणि इथे अडकवण्यासाठी पण आहे, तुम्ही गुंतवू पण शकता हा बेल्ट. त्यामुळेच मी जास्त मोठा दिला नाही, कारण की स्कूटीवरती एवढा मोठीची काही गरज नसती. तर बघा किती कम्फर्टेबल बसलेली आहे आणि पाय ठेवायला पण साईडने जागा उरते, दोन्ही पण साईडला.